ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. सांगली महापालिका निवडणुकीत नाट्यमय वळण, उमेदवारी अर्ज मागे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा अंतिम टप्प्यात एका महत्वाच्या उमेदवारानं अर्ज मागे घेतलाय. हे जणू निवडणूक रणभूमीवर मोठं वळण आहे, कारण सत्तेसाठी आणि निवडणुकीच्या समीकरणासाठी हे निर्णय महत्वाचे आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचा धारकरी उमेदवारीस उतरत होता, पण शेवटी त्यांनी आपला अर्ज मागे घेतला. एकूणच देवेंद्र फडणवीस यांच्या मनधरणीमुळे शिवप्रतिष्ठानचे या ठिकाणी उमेदवार होते, त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. संभाजी भिडेंनी याला दुजोरा दिलाय आणि अखेर धारकऱ्यांनी आपला अर्ज मागे घेतलेला आहे. सांगलीतील राजकीय वातावरण सध्या अतिशय उत्सुकतेनं आणि उत्कंठेनं भरलंय, कारण अनेक पक्ष आणि अनेक संघटना उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीत उशिरापर्यंत अर्ज मागे घेण्याच्या मुदतीत दिसत होते. या मागे घेतलेल्या उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण उभे राहण्याची शक्यता आहे. विशेषतः भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना आणि स्थानिक संघटनांमध्ये उमेदवारी वाटप झालेला, त्याच्यात वाद झालेला, परंतु अनेकांनी अर्ज मागे घेतलेला आहे. सगळ्यात महत्वाची अशी बातमी आहे की भाजपाच्या विरोधात अनेकांनी बंड पुकारलेलं होतं आणि ते बंड शमवण्यात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुधीर दादा गाडगीळ आणि शेखर इनामदार हे सक्सेस झालेले आहे. सुरेश आवटींनी मिरजेचा गड राखलेला आहे आणि अशा पद्धतीने सुरेश खाडे यांनी देखील अनेक अर्ज भाजपातले जे भरले होते ते मागे घेण्यास या ठिकाणी पुढाकार घेतल्यानं भाजपातला बंडोबांना शमवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि एकूणच निवडणुकीचा अर्ज मागे घेण्यात महत्वाची या भूमिका नेत्यांनी बजावलेली आहे. विस्तृत बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तिचं जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी.